वडा करण्यासाठी उकडलेले बटाटे, कोथिंबीर, पुदिना, चवीप्रमाणे मीठ आणि ती मसाल्यासाठी 6-7 मिरच्या, अद्रक 1 इंच, 2 लसणाच्या कांदे. हा मसाला आपण बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहे. कढई तापत ठेवल्या, त्याच्यात आता आपण 2 पळी तेल चांगलं तापले. आता हा मसाला आपण मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यातच आता हळद 2 चमचे, हळद चांगली मिक्स करायची आहे. त्याच्यातच आता हा पुदिना, कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. आता याच्यातच आपण हा उकडलेला बटाटा घालून मी सगळे मसाले मिक्स करायचे आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. भाजी चांगली मस्त मिक्स हलवून घ्यायची. सगळे मसाले या बटाट्याला एकदम लावून घ्यायचे आहेत आपल्याला. भाजी बनवून आपली रेडी आहे. आता आपण बेसन कालूया. पावशेर बेसन, आता याच्यातच आपण चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा आणि याच्यात आता आपण पाणी टाकून बेसन चांगलं कालवून घ्यायचं आहे.
ते झालं, नंतर पीठ संपलं. आज काय दिवस आले.
असं आपल्याला हे जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं पीठ आपल्याला वड्याला लागणार आहे. आता आपण वड्याचे गोल गोल आकार तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण भाजीचे गोल गोल आकार केलेले आहेत. आता आपण या बेसन पिठामध्ये वडे तळून घेणार आहोत.
लय भारी करतो एका मिनिटात भारी करतो. सुरू बाहेर ते जुन्यातले हे नवीन. तुझी बुद्धी ब्रश करून.
मीडियम गॅस फ्लेम केलेला आहे आणि आपण आता हे वडे पलटून घेणार आहोत. पहा, आपले वडे हे मस्त तळून झालेले आहेत.
अर्धे झाले.
आता हिला एका ताटामध्ये आपण सर्व करूया. पहा, गरमागरम वडे आपले आता हे तयार आहेत. सर.